ज्या पद्धतीचे एक्झिट पोल आहेत, तुम्ही निवडणूक लढलेला आहात दक्षिण
मी एक्झिट पोलमध्ये भाग घेऊ इच्छित नाही. पहिली गोष्ट, एक्झिट पोलवर मला कुठलाही प्रश्न विचारू, मला त्याच्यावर उत्तर द्यायचं नाही. तो तमाशा आहे, तो करू दे, ज्यांना करायचं त्यांना करू दे.
याच एक्झिट पोलवरनं राजकारण झालं. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह असं म्हटलेत की एक्झिट पोल हे भाजपच्या अनुषंगाने 400 पार येतील.
<laughs> ते हेही त्याचं उत्तर आहे. पायाखालची वाळू सरकली किती वेळा. कसं आहे माहिती आहे ना, मराठीमध्ये एक म्हण आहे, खरं तर ते फार मोठे आहेत ते, त्याच्यामुळे आदरणीय आहेत मला, मी शब्द वापरू शकत नाही. काही लोक सदासुखी असतात, पुढचा गाळलेले शब्द मी भरत नाही, त्याच्यातले आहेत ते लोक. तुम्हाला बंगालमध्ये काय अनुभव आला, असेच आकडे फेकता तुम्ही. तुम्हाला कर्नाटकात काय अनुभव आला, असेच आकडे फेकता तुम्ही. मग कमी जास्त झालं तर तुम्ही काय काय काम करता, किती काळे बाजार करता, किती घोडे बाजार करता, किती पैशाचं म्हणजे देशाला नासवण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलं. पैशाचा वापर होत नव्हता असं कधी म्हणणार नाही मी, पण ज्या पद्धतीनं PM care fund, electoral bond आणि आत्ता जे काही निवडणुकांमध्ये त्यांच्या त्या महायुतीचे उमेदवार वाटत होते ते पाहिल्यानंतर धसकाच बसतो आमच्यासारख्यांना, बापरे, ही निवडणूक आपलं क्षेत्र राहील का असं वाटायला लागतं.
विजय वडेट्टीवार असं म्हणतायत की इंडिया आघाडीचं सरकार येईल आणि पंतप्रधान हे राहुल गांधी असणार आहेत.
इंडिया आघाडीचं सरकार येईल याच्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही. 100% इंडिया आघाडीचं सरकार येते दिल्लीमध्ये. राहिला प्रश्न पंतप्रधान कोण होणार, ही सगळ्या आघाडीतली नेते असते त्यांचं स्वाभाविक ते काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आहेत म्हणून म्हणतायत, आणि त्या शेवटी कोण व्हावं हे आघाडीतील सर्व नेते एकत्र बसतील आणि ठरवतील.
ज्या पद्धतीनं आता हे एक्झिट पोल असतील किंवा जसं जसं लोकसभा निवडणुकीचा निकाल जवळ येतोय तसं पाहायला गेलं तर महाराष्ट्रातील मंत्र्यांमध्ये काही अस्वस्थता पाहायला मिळते, थेट नाराजी व्यक्त केली जाते छगन भुजबळ यांच्या माध्यमातून. कसं बघताय तुम्ही याच्याकडे?
कारण त्यांनी जे काय मांडलंय ना, एक एक नवीन नवीन तमाशे, म्हणजे मागच्या दारानं काहीतरी पुस्तकांमध्ये आणणं, हे सगळे जे प्रकार आहेत त्याच्यावर भुजबळांची प्रतिक्रिया आहे, त्याच्यावर मीही प्रतिक्रिया दिलेली आहे. कदाचित ती मागे पुढे असेल, त्यांच्याही अगोदर मी दिली आहे प्रतिक्रिया ती. त्यामुळे मुळात असं आहे की आपण देशाला संविधानाला मानतो की नाही हा इथून सुरुवात आहे. आणि म्हणून जो आरोप होत होता निवडणुकांमध्ये की संविधान पायदळी तुडवलं जात आहे, त्याचे ते जे जे काही पावलं उचलतायत ती सातत्यानं तुम्हाला असंच दिसत राहील की पाटल्या दारानं काहीतरी करत राहायचं. म्हणजे तुम्हाला सांगतो, ते जे इलेक्शन कमिशनरची नेमणूक हाच खरा तर संविधान पायदळी तुडवण्याचा पहिला केलेला प्रकार आहे त्यांनी. म्हणजे अगोदर करतच आले ते, ते मग जुमानतच नाही कोणाला, सगळ्या संस्था गुलाम आहेत, कोणालाही आतमध्ये टाक, कोणालाही बाहेर काढ, सगळं चाललं असतं. लॉन्ड्रीबद्दल तर तुम्हाला सांगण्याची गरज आहे असं मला वाटत नाही. पण मग संविधानाचं काय होतं तरतूद, सरन्यायाधीशांना तुम्ही का हलवलं? कारण तुम्हाला तुमचा गुलाम तिथे हवा आहे, जो तुम्ही सांगेल ते करेल ते हवा आहे. आणि इथंच खरी तानाशाही, इथंच खरी हुकुमशाही आहे. आणि तेच खरं त्याचं उदाहरण आहे की कायदा कसा बदलला. त्या कायद्यामध्ये कमिटी होती, त्या कमिटीमध्ये माननीय पंतप्रधान असायचे, माननीय सरन्यायाधीश सर्वोच्च न्यायालयाचे असायचे आणि माननीय विरोधी पक्षाचा नेता असायचा. सरन्यायाधीशांना काढून टाकलं.
मग पंतप्रधान आणि दुसरं कोण असणार आहे? तर दुसरे मंत्री, ते पण कोण? माननीय पंतप्रधानांनी नियुक्त केलेले मंत्री असणार. म्हणजे काय झालं? ते त्यांचेच गुलाम. मग राहिलं काय? मग तीच त्याला हुकुमशाहीत म्हणतात ना, हम करे सो कायदा, असा जो शब्द आहे तो हम करे सो कायदा सुरू आहे.
उद्धव ठाकरे यांच्या विरोधात भाजपच्या नेत्यांनी निवडणूक आयोगाकडे तक्रारी केल्या. अनेक नेत्यांच्या अशा प्रतिक्रिया आहेत, मग प्रवीण दरेकर असतील की हे सर्व नेते असं म्हणतायत की उद्धव ठाकरेंवरती कारवाई केली जाणार आहे निवडणूक आयोगाकडून.
ते दिग्गज देशाचे पंडित मंडळी आहे ती सगळी, कायदे पंडित आहेत, संविधान पंडित आहेत. खरं तर आदरणीय उद्धवजींचं कौतुक करायला पाहिजे होतं. त्यांनी लोकांना मतदान करा असं कळकळीचं आव्हान केलं. कारण ज्या पद्धतीनं आदरणीय उद्धवजी बोलले एवढं नाही तर पुढच्या दुसऱ्या दिवशी उभ्या देशातील वर्तमानपत्रांना, महाराष्ट्रातील सर्व इंग्रजी, हिंदी, मराठी सगळ्या वर्तमानपत्रांना निवडणूक प्रक्रियेमधले गोंधळ सतत मांडले सगळे, त्याच्यामध्ये असलेल्या कमतरता, त्याच्यामध्ये झालेला त्रास, मतदारांना मतदान करू नये म्हणून करण्यात आलेली वेगळी स्ट्रॅटेजी, हे सगळं उघडकीस आलंय ना. आणि ते जेव्हा त्यांच्या नजरेस कुडी आणून दिलं तेव्हा म्हणाले ठिय्या धरा पण मतदान करा, कारण देशाचे आयकॉन भारतरत्न सचिन तेंडुलकरांना देश सरकारनं पुढे आणलं होतं, इलेक्शन कमिशनरने, मतदान करा. मग माझ्याकडे तर 50% झालो, मग ते कुठे गेलं? त्या आयकॉननी दिलेल्या आव्हानाला काय झालं? आव्हान त्यांनी करायचं आणि तुम्ही अडचणी निर्माण करायची, अशी असते. तो मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो, ही जी पद्धत आहे ती बघा बघा आम्ही लोकांना आव्हान केलं होतं मतदान करा, आणि बघा बघा गपचूप कसं आम्ही अडवलं बरं का. ही जी प्रक्रिया आहे ना, त्याच्यामुळे त्यांनी आव्हान केलं. ते प्रलोभन नाही ना दिली, त्यांनी प्रलोभन दिलं का कोणाला? नाही ना. तुम्ही प्रलोभनं दिलीत म्हणजे माननीय पंतप्रधान कर्नाटकच्या निवडणुकीमध्ये जय बजरंगबली बोललं, काय झालं? वंदनीय हिंदू हृदय सम्राटांना फक्त गर्वसेकम हिंदू आहे म्हणून म्हटल्यानंतर शिक्षा झाली, त्यांना मतदानाचा हक्क पण काढून घेतलात तुम्ही. जय बजरंगबली, काही कारवाई नाही का पत्र दिल्यानंतर सुद्धा? इथं माननीय तुमचे गृहमंत्री मध्य प्रदेशात सांगतात की तुम्ही आम्हाला मतदान करा, आम्ही तुम्हाला मोफत अयोध्येला घेऊन जाऊन. म्हणजे काय, हे प्रलोभन नाही. आणि आता जे काय सुरू आहे ध्यानस्थ, हे सुद्धा खरं तर या कोड ऑफ कंडक्टचा उल्लंघन आहे. हाही मतदारांवर प्रभाव पाडण्याचाच प्रयत्न आहे असं आमचं मत आहे. कारण तुम्हाला ध्यानस्थ घरी बसता आलं असतं, मंदिरात बसलात तरी हरकत नाही, पण कॅमेरे लावून बसण्याची गरज काय आहे?
स्टंट केलाय पंतप्रधानांनी असं म्हणायचंय.
नक्की स्टंटबाजीच आहे ती. अरे ढोंगी माणसं आहेत ते काय घेऊन बसतात ते ढोंगी माणसाचं ध्यान बिन. कायम ध्यानस्थ बसावं अशी मी विनंती करतो. देश शांत राहील बरं का.
एक शेवटचा प्रश्न अरविंदजी, तुम्ही महाराष्ट्रातल्या अनेक, तुम्ही स्वतः उमेदवार होतात लोकसभेचे, अनेक ठिकाणी तुम्ही सुद्धा प्रचारांना गेलेला आहात. तुमचं व्यक्तिगत मत काय महाराष्ट्राच्या बाबतीत, किती जागा महाविकास आघाडीला लागतील?
48.
48.
Arvind Sawant होते, त्यांनी असं सांगितलं की ज्या पद्धतीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी हे ध्यानस्थाला बसलेले आहेत ते कायमस्वरूपी असं बसावेत जेणेकरून देशाला शांतता मिळेल, अशा पद्धतीचं वक्तव्य जे आहे हे अरविंद सावंत यांनी केलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धेश नाईकसह विशाल पाटील, TV9 Marathi.